पुण्यातील दगडूशेठ गणपतीला तब्बल 1 कोटीचा हिरा अर्पण करण्यात आला. एका भाविकानं 1 कोटीचा हा हिरा बाप्पाच्या चरणी अर्पण केला. 2 दिवसांपूर्वी मंदिरात हा हिरा भाविकांना आणून दिला. आभूषणानं नटलेल्या बाप्पाच्या मस्तकावर आता हा हिरा लावण्यात आला आहे.
यावर्षी एका भक्ताने, एका गणपती बाप्पाच्या भाविकाने 1 कोटी रुपयांचा हिरा बाप्पाला दिला आणि तो सुद्धा मस्तकावर आपण या ठिकाणी त्याच्यासुद्धा साज हा आपण चढवलेला आहे आणि त्या साज चढवलेल्या हिऱ्यासहित बाप्पाची पूर्ण आभूषण असणारी मूर्ती उद्या सकाळी त्या ठिकाणी तिची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
पुण्यातील दगडूशेठ गणपतीला तब्बल 1 कोटीचा हिरा अर्पण करण्यात आला. एका भाविकानं 1 कोटीचा हा हिरा बाप्पाच्या चरणी अर्पण केला. 2 दिवसांपूर्वी मंदिरात हा हिरा भाविकांना आणून दिला. आभूषणानं नटलेल्या बाप्पाच्या मस्तकावर आता हा हिरा लावण्यात आला आहे.
यावर्षी एका भक्ताने, एका गणपती बाप्पाच्या भाविकाने 1 कोटी रुपयांचा हिरा बाप्पाला दिला आणि तो सुद्धा मस्तकावर आपण या ठिकाणी त्याच्यासुद्धा साज हा आपण चढवलेला आहे आणि त्या साज चढवलेल्या हिऱ्यासहित बाप्पाची पूर्ण आभूषण असणारी मूर्ती उद्या सकाळी त्या ठिकाणी तिची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.